संजय मंडलिक साहेब काम करतात, त्याच्यामुळे त्यांच्याशी आपल्याला परत आणि त्यांच्याशी अपेक्षा आहे.
संजय मंडलिक यांच्या निधीनं एक समस्या मार्गी लागलेली आहे.
आपण चंदगडकर म्हणून कुणाला मतदान करा?
आम्ही संजय मंडलिकांनाच करणार.
आमचं मत आता काय, आम्ही आमच्यासाठी त्यांनी गावच्यासाठी भरपूर फंड दिलेला आहे. खासदार फंडातून आणि आमदार फंडातून भरपूर निधी दिलेला आहे. त्यामुळे आमचं तरी मत आहे की संजय मंडलिकनाच आम्ही सपोर्ट करणार आहे.
खासदार साहेबांना पुन्हा एकदा निवडून देण्यासाठी प्रयत्न करणार. आम्हाला खासदार साहेबांनी ज्यावेळी कोणच नव्हतं त्यावेळी स्वतः मंडलिक साहेब येऊन इथं त्यांनी आम्हाला निधी, आम्हाला खूप चांगलं पाठबळ दिलं. त्यामुळे आम्ही खासदार साहेबांच्या सोबतच राहणार.
आणि त्यांनी चंदगडच्या विकास कामासाठी आम्हाला भरपूर असे निधी पण दिलेले आहे. 1 कोटी 25 लाख रुपयेपर्यंत त्यांनी फंड दिलेले आम्हाला.
नमस्कार. कोल्हापूर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपण कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील विकास कामांचा आढावा घेतला. त्यानंतर आपण नगर पंचायती आणि त्या संदर्भातील कामांचा आढावा घेत आहोत. सध्या आपण आहोत चंदगड नगर पंचायत परिसरामध्ये. स्थानिकांशी आपण संवाद साधणार आहोत. विकास कामांच्या बाबतीत काय म्हणताय चंदगडकर, याबाबत त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. तर इथले प्रश्न काय आहेत, समस्या काय आहेत आणि कामं पूर्ण काय झालेले आहेत याबद्दल आपण स्थानिकांशी चर्चा करणार आहोत. काही स्थानिक नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. तर काय म्हणतात ते पाहूया. चला, मला सांगा, आपल्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत, आपल्याला काही माहिती?
आमचे खासदार संजय दादा मंडलिक.
लोकसभेचं बिगुल आता वाजलंय आणि शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक अशी लढत होणार आहे. आपलं मत कोणाला असणार आहे?
संजय मंडलिकला.
याचं कारण काय, संजय मंडलिकच का?
नाही, जर आमच्या इथले कामं जर पेंडिंग होती ते आता त्यांच्यामुळे कामं चालले आहेत, चांगल्या रीतीने कामं व्हायला आहेत. त्यांच्यामुळे त्याच्यासाठी आम्ही जरा हे करावं. कामं तर भरपूर होती. आता तर समोरचं हे शौचालयाचं काम होतं, आता ते तर किती ते वर्ष पेंडिंग होतं. त्यांच्या पुढाकारामुळे आता हे काम पूर्ण झालं आहे. त्याच्यामुळे आमचं जरा वाटतंय आम्हाला जरा संजय मंडलिक साहेब जरा हे आहेत.
चंदगडकरांचा आवाज काय म्हणतोय, खासदार कोण पाहिजे?
आता 5 वर्ष ते त्यांची कामं चांगली झाली आहेत, त्याच्यामुळे आम्ही तर म्हणतो संजय मंडलिक साहेब व्हावे.
खासदार करून काम करणारे आम्हाला पाहिजे. संजय मंडलिक साहेब काम करतात, त्याच्यामुळे त्यांच्याशी आपल्याला परत आणि त्यांच्याशी अपेक्षा आहे. यांनी याच्यापुढे असंच चंदगडचं भविष्य सुधारावं.
शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक अशी लढत असणार आहे. आपलं मत कुणाला असणार आहे?
संजय मंडलिक.
काय सांगाल, संजय मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी लढत असणार आहे. आपलं मत कोणाला चंदगडकर म्हणून?
संजय मंडलिक.
कारण काय?
कारण काय, विकासाच्या बाबतीत चांगलं धोरण जे धोरण आहे त्याच्यामुळे त्यांना पसंती देणार. ते सार्वजनिक शौचालयाची सुविधा नव्हती. आता आई आबा फाउंडेशन यांनी संजय मंडलिक यांच्या निधीनं एक समस्या मार्गी लागली.
सध्या आपण आहोत आझाद गल्ली परिसरातील बेपार गल्ली येथे. काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांना विचारूया की कोल्हापूरचे लोकसभा निवडणूक लागलेली आहे, उमेदवार दोन्ही ठरलेले आहेत. आपण खासदार म्हणून कुणाला बघता?
मंडलिक साहेब.
कारण काय?
कारण का म्हणजे आमच्या त्यांनी व्यवस्था काम केलेलं आहे. हे शेटर बिटर कट्टा बिट्टा बसवले नाहीत, त्यांना आम्ही इलेक्शनमध्ये निवडून आणतो आम्ही.
हे किती दिवसापासून हे प्रलंबित होतं?
झाले की कमीत कमी एक 6 महिने झाले.
तुम्ही खासदार म्हणून कुणाला निवडून देणार आहात?
मंडलिक साहेब, कारण हे सगळे ब्लॉक ब्लॉक त्यांनी बसवलेलं आहे आणि सगळं आम्हाला सगळं हे कुठला हे नव्हता पहिला, आता सगळं करून दिलं आहे, म्हणून आम्ही मंडलिक साहेबांना घेऊन येणार.
तुमचे खासदार कोण आहेत?
मंडलिक साहेब.
चंदगडच्या रवळनाथ गल्ली परिसरात आपण आहोत. समोर आपण दिसतोय सबंध हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आहे. अगदी नजरेत भरणारं सौंदर्य आणि आखीव रेखीव बांधणी असा हा पुतळा आहे. हा पुतळा नेमका बांधकाम कधी झालं, याला विकास निधी कसा लागला, याबद्दल आपण स्थानिकांशी चर्चा करणार आहोत. काही स्थानिक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी चर्चा करूया की नेमकं ह्याचं बांधकाम कधीच आहे आणि नेमकं काय त्याचं वेगळेपण आहे. पूर्णाकृती पुतळ्यासमोर काही विक्रेते आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. आपल्या समोर नजरेत भरणारा छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा आहे. त्याचा निधी कसा कुणी लावला आणि ते विकास काम कसं पूर्ण झालं, श्रेय कुणाला द्यावं?
हा गावकऱ्यांचा पहिला विषय आहे, पहिला गावकऱ्यांनी दिलेला आहे, सर्वांपासून हा घेतलेला विषय आहे आणि त्यात आमदार साहेब, खासदार साहेब यांचाही वाटा आहे.
आपण खासदार म्हणताय तर सध्या लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. आपण चंदगडकर म्हणून कुणाला मतदान करा?
आम्ही संजय मंडलिकांनाच करणार.
2017 पासून ते चालू झालं, ते आता 2024ला आम्ही हे केलं, पूर्णत्वाला आलं. अजून त्याच्या आधी फंड खासदार फंडातून 25 लाख रुपये लागलेले आहेत, परत आमदार फंडातून लागलेले आहेत. त्यांच्या सहकार्यामुळेच ह्या म्हणजे हे स्मारक जे आहे ते पूर्णत्वाला गेलेलं आहे. कारण खासदार साहेबांनी स्वतः येऊन ते इथं हे फंडाची घोषणा करून तो फंड लावलेला आहे आणि त्या फंडातूनच हे पूर्ण काम झालेलं आहे.
आता लोकसभेचं वातावरण तापलेलं आहे, आपलं मत असणार किंवा चंदगड वासियांचं काय मत असणार?
आमचं मत आज काय, आम्ही आमच्यासाठी त्यांनी गावच्यासाठी भरपूर फंड दिलेला आहे. खासदार फंडातून आणि आमदार फंडातून भरपूर निधी दिलेला आहे. त्यामुळे आमचं तरी मत आहे की संजय मंडलिकनाच आम्ही सपोर्ट करणार आहे.
सुरुवातीला ज्यावेळी आम्ही चंदगड ग्रामस्थांनी बैठक घेऊन ठरवलं की महाराजांची मूर्ती आपल्या चंदगडच्या तालुक्याच्या ठिकाणी असावी आणि सर्व मतांना ठराव झाला मूर्ती उभा करण्याची, त्यावेळी लोकवर्गणी जमा करून आमचं सुरुवातीला नियोजन ठरलं आणि त्या नियोजनाप्रमाणे चंदगडमधल्या सगळ्या लोकांनी निधीसुद्धा दिला. पण कोरोना काळामध्ये ह्या कामाला थोडाफार ब्रेक लागला आणि त्यावेळी निधीची कमतरता पण जाणवली, प्रकर्षाने जाणवली. त्यावेळी आम्हाला आमदार साहेबांनी आणि खासदार साहेबांनी मोठ्या प्रमाणात तिथं निधी देऊन आम्हाला त्यावेळी सहकार्य केलं आणि त्यांच्या या सहकार्यामुळे हे स्मारक आज पूर्णत्वास झालं. संपूर्ण देशाचा विचार करता देशामध्ये ज्याचं सरकार आहे त्याच्यामुळे पुन्हा येईल अशी आशा आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला पुन्हा चांगला निधी मिळेल आणि त्यामुळे आमचं पुन्हा चंदगडमध्ये सुद्धा आम्हाला चांगला निधी मिळेल त्या अनुषंगानं. त्यासाठी आम्ही खासदार साहेबांना पुन्हा एकदा निवडून देण्यासाठी प्रयत्न करणार. आम्हाला खासदार साहेबांनी ज्यावेळी कोणच नव्हतं त्यावेळी स्वतः मंडलिक साहेब येऊन इथं त्यांनी आम्हाला निधी, आम्हाला खूप चांगलं पाठबळ दिलं, त्यामुळे आम्ही खासदार साहेबांच्या सोबतच राहणार.
हो, सध्या आपण आझादनगर परिसरात आहोत, पण खासदार म्हणून कुणाला स्वीकाराल?
संजय मंडलिक. काहीतरी आमचं काम झालंय, आम्हाला त्यांनी फंड दिलंय म्हणून आम्ही त्यांना
5 लाख रुपये दिले आम्हाला.
आता आकडा नको, अंगे आहे ना, आकडा बोलली का?
काय विकास कामं नेमकी केलेली आहेत, काय सांगाल?
एक हॉलसाठी एक 55 लाख रुपये दिलेले आहेत आणि गावात निधी पण दिलेले आहे. त्यासाठी आम्ही त्यांना पसंती पहिली देणार आहे मंडलिकांना.
खासदार म्हणून कुणाला संधी द्याल?
संजय मंडलिक, कारण आमच्या चंदगड तालुक्यामध्ये त्यांनी विकासाचं काम भरपूर केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना आम्ही संधी देणार. म्हणजे आमच्या मुस्लिम समाजासाठी त्यांनी हॉल दिलेले आहेत, परत लाईट वगैरे दिलेले आहेत, रस्त्यांचे कामं चालू आहेत, गटरांचे कामं चालू आहेत, बरेचसे कामं चालू आहेत आमच्या चंदगड तालुक्यात. चंदगड लोकसभा मतदारसंघातील खासदार संजय मंडलिक साहेब हे आम्हाला चंदगडला येऊन भेट देऊन गेले आणि त्यांनी चंदगडच्या विकास कामासाठी आम्हाला भरपूर असे निधी पण दिलेले आहेत आणि लग्न मंडपासाठी म्हणून, हॉलसाठी म्हणून 55 लाख रुपये दिले आहेत. आणि शिवस्मारक पुतळा म्हणून 25 लाख रुपये आणि नगरपंचायत आई बाबा फाउंडेशनसाठी 10 लाख रुपये आणि विविध विकास कामांसाठी 20 लाख रुपये म्हणून असं 1 कोटी 25 लाख रुपयेपर्यंत त्यांनी फंड दिलेले आम्हाला. तर आम्हाला खासदार म्हणून पहिली पसंती आमचे संजय मंडलिक.
तर दर्शक हो, आपण पाहिलं कोल्हापूर जिल्ह्यातील शेवटचं टोक चंदगडमध्ये येत आपण आहोत. चंदगडमधील विकास कामांचा आढावा घेतला. छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा असेल, मुस्लिम समाजासाठी केलेलं बांधकाम असेल किंवा इतर विकास कामांसाठी असेल, ह्या सर्वाचा आढावा घेतला तरी सर्व समाजासाठी कोणताही भेदभाव न ठेवता विकास कामं आणलेली आहेत आणि विकास कामं पूर्ण केलेली आहेत. अजून विकास कामं चंदगडकरांना काही अपेक्षित आहेत, ती येत्या लोकसभेत ते पूर्ण करणार, त्यांच्याकडनं पूर्ण करून घेणार असाही त्यांचा ठाम विश्वास आहे. या अपडेटसह आपण इथंच थांबूया आणि भेटत राहूया नवनवीन अपडेटसह.